नमस्कार, मी संतोष राणे. कोकणचं वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे नवे राज्यपाल. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरची कांस्य पदकाला गवसणी, भारतीयांसाठी अभिमान. एअर रायफल क्रीडा प्रकारात अर्जुन बबुताचा अंतिम फेरीत प्रवेश, मात्र थोड्या फरकाने कांस्य पदक हुकलं. ठाणे उपजिल्हा प्रमुख मिलिंद मोरेंच्या आकस्मिक मृत्यू प्रकरणाचे पुरावे सी सी टी व्ही माध्यमातून सादर. क्षुल्लक कारणावरून झालेल्या हत्येतील आरोपींना मुंब्रा पोलिसांकडून चोवीस तासात अटक. khopoli येथील झेनित धबधब्यावर अडकलेल्या मुंबईतील पर्यटकांना सुखरूप बाहेर काढण्यात यश. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. ठाणे जिल्ह्याचे शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचे चिरंजीव मिलिंद मोरे यांचा विरारच्या नवापूर येथील एका रिसॉर्टमध्ये झालेल्या मृत्यू प्रकरणाला वेगळं वळण आलं आहे. रविवारी कुटुंबाबरोबर रिसॉर्टला गेले असताना त्यांचा स्थानिक रिक्षाचालकांसोबत किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादातून हाणामारी झाल्याचं समोर आलं आहे. विरारच्या सेवन सी रिसॉर्टमधील सी सी टी व्हीमध्ये कैद झालेल्या व्हिडिओनुसार स्थानिकांबरोबर पार्किंगमध्ये उभे राहून बोलत असताना मोरेंना अचानक चक्कर येऊन कोसळल्याने तात्काळ नजीकच्या प्रकृती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र तेथे त्यांना मयत घोषित करण्यात आलं. यामुळे क्षुल्लक कारणांवरून झालेला वाद आणि त्यानंतर आलेली चक्कर यामुळे या वादाचा ताण मिलिंद मोरे यांच्यावर आल्यानं मृत्यू झाल्याची चर्चा सुरू आहे. दिवा शील्ड रोडवर असलेल्या कार धुण्याच्या सेंटरमध्ये आलेल्या एका इसमास क्षुल्लक कारणावरून बेदम मारहाण झाल्यानं त्याचा मृत्यू झाल्याची घटना दिव्यामध्ये घडली. मारेकऱ्यांनी मृत इसमास लाकडी दांड्याने मारून त्याचा मृतदेह दिव्यातील बौद्ध विहारच्या बाजूला असलेल्या झाडीमध्ये टाकून दिला. यानंतर पोलिसांना माहिती मिळताच त्या इसमाला हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यास मृत घोषित करण्यात आलं. डॉक्टरांनी शवविच्छेदन केलं असता सदर इसमास झालेल्या मारहाणीमुळे तो मयत झाल्या असल्याचं उघडकीस आल्यानंतर मुंब्रा पोलिसांनी आरोपीला अवघ्या चोवीस तासात अटक केली आहे. शोविक गौड श्रीमनी असं या मृत तरुणाचं नाव असून तो मूळचा कोलकात्याचा आहे. तर सुलतान मेहमूद शेख, रितेश राजेंद्र प्रसाद राजभर, आकाश भोईर, जितेश भोईर या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे.
नंतर जो गुपचूपपणे या ठिकाणी एम डी या अंमली पदार्थाची विक्री करत आहे तो एम एम व्हॅली या ठिकाणी येणार आहे. त्याप्रमाणे आमचे त्या पथकाचे अधिकारी केदार यांनी त्या ठिकाणी त्यांच्या पथकाचा सापळा लावला आणि त्याला ताब्यात घेतलं. त्यावेळी ते समजून आले की तो जो आरोपी आहे हा इम्तियाज मर्चंट आहे. इम्तियाज मर्चंट हा गुलशन कुमार हत्याकांडातील आरोपी इक्बाल मर्चंट.
मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयातील सतराशे चौऱ्याहत्तर प्रलंबित दावे लोक अदालतमध्ये निकाली काढण्यात आले. विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून ठाणे जिल्हा व सत्र न्यायालयात सत्तावीस जुलै रोजी राष्ट्रीय लोक अदालत भरवण्यात आली होती. यावेळी मुख्य न्यायदंडाधिकारी एस के फोकमारे आणि ज्येष्ठ विधिज्ञ सुनील रवानी यांच्या द्विपॅनलनं ही कामगिरी केली. ठाणे न्यायालयातील मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात सुद्धा तडजोडीतून प्रकरणं मिटवण्यासाठी ठेवण्यात आली होती. तडजोडीतून निकाली काढण्यात आलेल्या सतराशे चौऱ्याहत्तर प्रकरणांमध्ये अन्न आणि औषध विभाग, दखलपात्र आणि अदखलपात्र कौटुंबिक हिंसाचार प्रकरणांचा समावेश होतो. यामुळे सदर न्यायालयातील प्रलंबित प्रकरणे कमी होण्यास मदत झाली आहे. पावसाळी पर्यटन संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी झेनित धबधब्यावर जाण्यास बंदी असताना देखील मुंबईतून आलेले अतिउत्साही पर्यटक पाण्याचा प्रवाह वाढल्यानं धबधब्यावर अडकले. परंतु सुदैवाने वेळेवर मदत मिळाल्याने सर्वांची सुखरूप सुटका झाली. मुंबईतील कुर्ला भांडूप येथील अकरा तरुण पावसाळी पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी आज सकाळी खोपोलीत आले होते. बंदी असून सुद्धा झेनित धबधब्यावर जाण्यासाठी त्यांनी आडवाटेचा मार्ग निवडला. मात्र पाण्याच्या प्रवाहामुळे धबधब्यापर्यंत जाणारी वाट पाण्याच्या लोंढ्यामध्ये दिसेनाशी झाल्यावर पर्यटकांची घाबरगुंडी उडाली. परंतु अपघातग्रस्त मदत पथकाचे गुरुनाथ साटेलकर यांना माहिती मिळताच मदत कार्य करत अकरा जणांना त्यांनी वाचवलं. बेलापूरमधील अक्षता म्हात्रे आणि उरणमधील यशस्वी शिंदे यांच्यावर अत्याचार करून हत्या करण्यात आल्या प्रकरणाचा निषेध म्हणून कामोठे येथील रविवारी बंद पुकारण्यात आला होता. तसंच के व्ही विद्या मंदिरातील विद्यार्थिनींनी व शेकापच्या महिला आघाडीने शहरात निषेध रॅली काढून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. मागील काही दिवसांपासून घडत असणाऱ्या या दोन्ही घटना मानवतेला काळीमा फासणाऱ्या असून महाराष्ट्र राज्याची प्रतिमा खराब करणाऱ्या आहेत. या दोन्ही घटनेतील आरोपींना अमानवी कृत्य केलं असून महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था दिवसेंदिवस बिघडत चालली असून गुन्हेगारांना कायद्याचा आणि पोलीस प्रशासनाचा धाक राहिलेला नसल्यानं या घटना घडत आहेत, असं मत निषेध करणाऱ्या महिलांनी मांडलं.
विमानतळ आयुक्तालय मुंबई कस्टम झोन तीनने पंधरा ते सत्तावीस जुलै दरम्यान एकोणचाळीस वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये अंदाजे तेरा कोटी मूल्याचं सोनं, गांजा आणि विदेशी चलन जप्त केलं आहे. मेणातील सोन्याची धूळ, कच्चे दागिने, पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये, कागदाच्या थरांमध्ये, बुटांच्या तळव्याच्या आत आणि एखाद्या व्यक्तीच्या शरीरावर कल्पक पद्धतीने सोन्याच्या पट्ट्या अशा विविध स्वरूपात सोनं लपवून ठेवलेलं आढळलं. या प्रकरणी सात प्रवाशांना अटकही करण्यात आली आहे. या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.